नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका पवित्र, तेजस्वी आणि आध्यात्मिक दिवशी बोलतोय ज्याचा संबंध केवळ आपल्या घरातील स्वच्छतेशीच नव्हे, तर आपल्या कर्म, पितृऋण, धनप्राप्ती आणि देवी देवतांच्या कृपेच्या उजळ प्रकाशाशी आहे. होय, आज आपण बोलतोय दीप अमावस्या बद्दल. दीप अमावस्या म्हणजे काय? मित्रांनो, आषाढ महिन्याच्या अमावास्येला म्हणजेच श्रावण सुरू होण्याच्या आदल्या दिवशी जी अमावस्या येते तिला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. ही अमावस्या फक्त अंधकाराची नाही, तर तो दूर करणाऱ्या प्रकाशाचा महोत्सव आहे. हिंदू परंपरेनुसार आजच्या दिवशी घरातील सर्व दिवे, समया, कंदील, पणत्या स्वच्छ करून त्यांना दिवा लावून देवासमोर ठेवले जातात. यामुळे त्या दिव्यांमध्ये केवळ तेल किंवा तूप नसतं, तर असतो आपला श्रद्धेचा प्रकाश, भक्तीचा तेज आणि कर्माची सकारात्मक ऊर्जा. दीप अमावस्येचं धार्मिक महत्त्व. या दिवशी लक्ष्मी देवी आणि दीप देवतेची पूजा केली जाते. घरातील जुने दिवे स्वच्छ केले जातात आणि त्यांना नवीन आयुष्य दिलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी दिवे लावल्याने घरात अंधकार, दारिद्र्य आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. पितृदोष, वास्तुदोष आणि शनिदोष कमी होण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार दीप अमावस्येचे फायदे. घरातील प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावल्याने त्या जागेतील ऊर्जा शुद्ध होते. मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवलेला दिवा घरात सुख, समृद्धी आणतो. स्वयंपाकघरात लावलेला दिवा धनलाभाचे संकेत देतो. झोपण्याच्या खोलीत दिवा न लावता देवघरात दीप लावणे श्रेष्ठ मानले जाते. या दिवशी काय करावं? एक. सकाळी लवकर उठून स्नान करावं. दोन. घरातील सर्व दिवे, समया आणि पणत्या स्वच्छ कराव्या. तीन. शुद्ध तूप किंवा तेल भरून दिवे तयार ठेवावेत. चार. दिव्यांना कुंकू, हळद, फुलं वाहून पूजा करावी. पाच. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावावा. सहा. देवघरात विशेष दीपमाळ ठेवून तिची पूजा करावी. सात. मंत्र म्हणून दिवा लावताना म्हणावं, दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो मे हरतु पाप संध्यादीप नमोस्तुते. या दिवशीचे विशेष मंत्र आणि प्रार्थना. ओम दीपाय नमः हा बीजमंत्र अकरा वेळा म्हणा. श्री लक्ष्मीच्या एकशे आठ नामांचा जप केल्यास धनप्राप्ती होते. शनी मंत्राचा जप केल्याने अडथळे दूर होतात. कशासाठी उपयोगी आहे ही अमावस्या? नवीन ऊर्जा घेऊन येते, नकारात्मकतेचा नाश करते, आगामी श्रावण महिन्याच्या शुभ सुरुवातीसाठी तयारी करते, आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्याची संधी देते, घरात सकारात्मक स्पंदन निर्माण करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून दीप अमावस्या शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचा शुद्धीकरण, ध्यान धारणेसाठी उत्तम दिवस, कर्मशुद्धी आणि प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा दिवस. घरात दीप म्हणजे आत्मा जागवणारी शक्ती. आजच्या दिवशी हा आत्मदीप जागा होतो. या दिवशी काय करू नये? रात्रभर घरात अंधार ठेवू नका. कोणत्याही प्रकारचा वाद, राग किंवा तंटा टाळा. दिवा विझू देऊ नका, शक्य असल्यास रात्रभर तो पेटत ठेवा. मांसाहार, मद्य आणि तामसिक भोजन नको.
पितरांसाठी दीपदानाचे महत्त्व. या दिवशी पिंडदान नसले तरी दीपदान केल्यास पितर प्रसन्न होतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. घरात पितृदोष कमी होतो. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतात. ही केवळ अमावस्या नाही, ही आहे उजेडाची सुरुवात. आज दिवा फक्त बाहेर नका लावू, स्वतःच्या अंतःकरणात सुद्धा एक दीप लावा. माझ्या चुकीच्या विचारांवर प्रकाश पडो, अज्ञानाचा अंधार नष्ट होवो आणि माझे आयुष्य उजळो, असा मनोमन संकल्प करा आणि श्रद्धेने, भक्तीने दीप अमावस्या साजरी करा. दीप आणि दोष दूर करणारी शक्ती. ह्या अमावास्येच्या रात्री दीप लावणे केवळ सौंदर्यासाठी नाही, कुंडलीतील काही प्रमुख दोष, विशेषतः पितृदोष, वास्तुदोष, चंद्रदोष, शनी दोष हे सर्व प्रकाशाच्या माध्यमातून शांतरूप होतात. त्यामुळे ज्यांच्या घरी अकारण कलह, आर्थिक अडचणी, मानसिक अशांती, झोपेचा त्रास, व्यवसायात तोट किंवा विवाहात अडथळे येत असतील, त्यांनी आजच्या दिवशी विशेष दीपपूजा करून दीपदान करावं. घरातील महिलांसाठी विशेष मार्गदर्शन. दीप अमावस्या ही सणासारखी जरी वाटत असली तरी ती स्त्रीशक्तीचा दिव्य जागर आहे. घरात महिलांनी दिव्यांचं स्वच्छतेने आणि भक्तीने पूजन केल्यास त्यांचे सौभाग्यवर्धन होतं. दीप हे लक्ष्मीचे प्रतीक आहेत आणि लक्ष्मीचा वास जिथे असेल तिथे सौख्य, समाधान आणि संतती सुख नक्की मिळतं. चुकूनही या दिवशी रागावू नका, भांडू नका, कारण दीप अमावस्या हा गृहकल्याणाचा दिवस आहे. पौराणिक कथा. दीप अमावस्येचा उगम. एका पुराणात असं सांगितलं आहे की एक राक्षस होता, अंधकासुर. तो अंधकाराचा प्रतीक होता. त्याचं राज्य सतत रात्रीचं गडद आणि भयभीत करणारं होतं. देवतांना शांतता न मिळाल्यानं त्यांनी देवी लक्ष्मीची आराधना केली. लक्ष्मीमातेने दिव्यांचं तेज दिलं आणि प्रत्येक दिव्याच्या ज्योतीतून अंधकासुराचं सामर्थ्य संपलं. त्या दिवसापासून अमावस्येच्या रात्री देवांमधूनही दीप लावण्याची परंपरा सुरू झाली. ध्यान आणि मंत्रजपासाठी योग्य वेळ. दीप अमावस्येची संध्याकाळ म्हणजे नवीन ऊर्जा आकर्षित करण्याची वेळ, देव देवतांना आळवण्याचा सर्वोत्तम क्षण, संकल्प करण्याचा क्षण, माझं आयुष्य बदलायचं. या दिवशी दिवा लावून पुढील मंत्र अकरा वेळा म्हणा. ओम श्री महालक्ष्म्यै नमः, ओम पितृभ्यो स्वधा नमः, ओम दीपज्योतिष स्वरूपाय नमः. मन प्रसन्न होईल, विचार शुद्ध होतील आणि भविष्य उजळेल. देवघरात दीप कसा लावावा? एक. पूर्व किंवा उत्तर दिशेला दीप ठेवावा. दोन. तांब्याच्या ताटात किंवा पंचधातूच्या पात्रात दिवा लावावा. तीन. दिव्यामध्ये गाईचं शुद्ध तूप किंवा तीळ तेल वापरावं. चार. पाच बत्त्या एकत्र करून एक मोठा दिवा ठेवावा, याला पंचदीप म्हणतात. पाच. समोर श्री लक्ष्मी, श्री गणेश, कुलदेवता व पितरांचं स्थान असावं. दीप अमावास्येचे शुभयोग. जर या अमावास्येला मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार असेल तर ही अधिक फलदायी मानली जाते. जर चंद्र गृहीत नसेल किंवा काळसर्प योग असेल तर दीप लावल्याने निवारण शक्य आहे.
दीपदान कुठे करावं? जर शक्य असेल तर घराबरोबरच, तुळशी समोर, पिंपळाच्या झाडाखाली, नदीकाठी, विहिरीजवळ, मंदिरामध्ये किंवा ज्येष्ठांच्या घरी, कुंभ किंवा तीर्थक्षेत्राजवळ या ठिकाणी दीपदान केल्यास पुण्यफळ हजारपट वाढतं. पूर्वजांसाठी विशेष विधी घरी करता येईल. एक तांब्या घ्या, त्यात पाणी, तीळ, तांदूळ ठेवा. त्याच्या पुढे दिवा लावा. पितरांच्या नावाने प्रार्थना करा, हे माझ्या पितरांनो, मी तुमच्यासाठी दीपदान करतोय, कृपया स्वीकारा आणि आशीर्वाद द्या. घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती राहो. घरातील लहान मुलांना काय शिकवावं? ही संधी आहे की आपल्या पिढीनं आपल्या परंपरा समजून घ्याव्यात. दिव्यांना का लावतो? अंधारावर प्रकाश का विजय मिळवतो? पूर्वजांचे ऋण का विसरायचं नाही? त्यांना सांगावं की दीप म्हणजे होप, आशेचा एक किरण. एक खास उपाय दीप अमावास्येला करा आणि बघा फरक. संध्याकाळी सात वाजता घराच्या प्रवेशद्वाराजवळ एक दिवा पांढऱ्या फुलांसह लावा. दिव्याबरोबर ठेवा पाच नाणं आणि मनात संकल्प करा, हे दीप, माझं घर नेहमी उजळ, शांत, समृद्ध राहो. कोणत्याही संकटात माझं कुटुंब अंधारात जाऊ नये. दुसऱ्या दिवशी ती नाणी देवळात दान करा. कधी कधी आपल्याला वाटतं, आपल्याच आयुष्यात अंधार का भरलेला आहे? प्रयत्न करूनसुद्धा काहीच चांगलं घडत नाही. मनात खूप निराशा आहे. मग त्या अंधारात एक दिवा लागतो. बाहेर नव्हे, मनात. आजचा दिवस हा आहे तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड पसरवण्याचा. एक दिवा लावा, पण श्रद्धेने, न बोलता, मनात एक प्रार्थना करत. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ शेअर करा. आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला दीप लावण्यामागचं हे खरं कारण समजवा.